ते स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कल्याणजी, एबीपी माझामध्ये आपलं स्वागत आणि आज यादीमध्ये आपलं नाव जाहीर झालेलं आहे, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
सर्वप्रथम काँग्रेसच्या जे आमची नेते मंडळी आहे, आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय राहुलजी यांना मी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यावर त्यांनी ही जबाबदारी, मोठी जबाबदारी टाकली. आणि मोठी जबाबदारी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या रेल्वे मंत्र्याच्या समोर मला उमेदवारी मिळालेली आहे आणि याला याचा मला खऱ्या अर्थाने आनंद आहे. या वेळेला आम्ही ती जागा शंभर टक्के निवडून आणू, कारण कार्यकर्त्याचा रेटा आमच्या पाठीशी आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष पक्ष माझ्यासोबत आहे.
बरोबर आहे. रावसाहेब दानवेंचं देखील आव्हान तुमच्या समोर असेल, ते आव्हान कसं तुम्ही पेलणार आहात आणि जालन्यातले जे सर्वसामान्य नागरिक आहे किंवा मतदार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय तयारी तुमची कल्याणजी?
यस, आमची आमची महाविकास आघाडीच्या घट.